नमस्कार मंडळी, मी megha, Megha's Easy Recipesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हॅलो नमस्कार मंडळी, तर तुम्ही अशा पद्धतीनं मिरचीचं लोणचं कधी करून बघितलं आहे का? नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. हे करायला ना खूप सोपं आहे आणि खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही याला पुरी पराठ्यासोबत खाऊ शकता आणि अगदी दोन दिवसात हे लोणचं आपलं तयार होतं. तर इथं मी ह्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. तर लोणचं करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळ्या वस्तू कशा कोरड्या असायला हव्यात. त्यानंतर हे मी तीनशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे. मोठी मिरची जास्त तिखट नसते, त्यामुळे मी ही मिरची वापरलेली आहे. तुम्ही लहान मिरचीचंही करू शकता जर तुम्हाला तिखटपणा आवडत असेल तर. त्यानंतर अशा पद्धतीने ही मिरची मी तिरकी कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कट केलं ना एकदम छान पातळ काप केले जातात आणि दिसायलाही सुंदर दिसतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं मिरच्या सर्व आपण कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने मी हे कट केलेलं आहे. आणि हे पटकन एक वीस पंचवीस मिनटात आपलं मिरचीचं लोणचं तयार होतं. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त याच्यामध्ये ना मसाल्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण मसाल्याच्या प्रमाणावरतीच आपल्या मिरचीचं लोणच्याची टेस्ट ठरणार आहे. त्यामुळे मी काही जे मसाले सांगितलेले आहेत ते त्याप्रमाणे आणि तितके मसाले घेतले ते तर तुमचं लोणचं अगदी मस्त असं होणार आहे. तर इथं बघू शकता मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर मी एका कढईमध्ये हे सर्व काढून घेतलं. थोडंसं मोठं भांडं घ्यायचं. त्यानंतर मी इथं सर्व मसाले काढून घेतलेले आहेत. तर सर्व मसाले मी आपला रेग्युलरचा जो चमचा असतो त्यानेच मोजून घेतलेले आहेत. तर त्याचप्रमाणे तुम्हीही मोजून घेऊ शकता. तर इथं एक चमचा काळी मिरी, एक चमचा लवंग, दोन चमचे Methi दाणे, तीन चमचे बडीशोप, दोन चमचे धने, सोबतच इथं जी आपली काळी मोहरी असते ती दोन चमचे घ्यायचे आहेत, दोन चमचे जिरे घ्यायचे. सर्व मसाले आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर कलर मसाल्यांचा चेंज नाही झाला पाहिजे, फक्त हलकंसं वरून भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो छान येतो आणि मेन म्हणजे मसाले व्यवस्थित बारीक होतात. तर या प्रोसेसला ना आपल्याला एक तीन ते चार मिनटंच लागतील, तेही एकदम लो फ्लेमवरती आपण हे मसाले छान परतवून घ्यायचे. इथं तीन ते चार मिनिट झाले आहेत आणि मसाले आपले छान भाजलेले आहेत. मसाले भाजले कसं ओळखायचं, मसाल्यांचा वास यायला लागतो तर तेव्हा गॅस बंद करायचा आणि मसाले आपल्याला याच्यामध्येच अशा पद्धतीने थंड होऊ द्यायचे. थोडंसं पसरवून ठेवायचं आणि थंड होऊ द्यायचं. मसाले थंड झाले की मग ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे.
आता मसाले आपल्याला ना बारीक करून घ्यायचं आहे, पण खूप जास्त बारीक याची पेस्ट करायची नाही, तर मोठी मोठीच पेस्ट ठेवायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हलकंसं मोठं मोठं ठेवायचं, खूप मोठंही ठेवायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं मोठं मोठं आपल्याला masala करून घ्यायचा आहे. आणि ह्या masala ना खूप टेस्टी लागतो या लोणच्यामध्ये, त्यामुळे एकदा ना अशा पद्धतीने masala नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मी एक वाटी इतकं तेल घेते. लोणच्यामध्ये तेल जितकं जास्त असेल तितकंच छान लागतं. तर तुम्ही इथं ना अजून अर्धा कप तेलही ज घालू शकता. तर व्यवस्थित छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण इथं जी मिरची घेतली होती त्याच्यामध्ये मी मोहरीची डाळ असते ना ती घेतलेली आहे, ती दोन चमचे घातलेली आहे. तर नसेल तर पिवळी मोहरी तुम्ही थोडं क्रश करूनही घालू शकता. त्याच्यानंतर आमचूर पावडर दोन चमचा, एक चमचा कलोंजी घ्यायची आहे, असेल तर घाला, नाही घातली तरी चालू शकतं. त्याच्यानंतर एक चमचा मीठ आणि सोबतच आपण जो masala बनवून घेतला तो म याच्यामध्ये सर्व masala घालायचा आहे. तीनशे ग्रॅम मिरचीसाठी हा परफेक्ट मसाल्याचं प्रमाण आहे. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, कारण ही मोठी मिरची ना अजिबातच तिखट नसते, त्याच्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये तिखट घालायचं. जर तुम्हाला मीडियम तिखटच लोणचं आव आवडत असेल, म्हणजे खूप जास्त तिखट नाही, तर दीड चमचा लाल तिखट घाला. त्याच्यानंतर एक चमचा मी इथं हिंग घातलेला आहे, पाऊण चमचा हळद घातली, हळदीने कलर छान येतो. आता जे आपण तेल गरम करायला ठेवलं होतं ते घ्यायचं आणि ते याच्यामध्ये घालायचं आहे. तर हिंग मी अगदी शेवटी घातलेली आहे, कारण त्याच्यावर तेल घातलं ना मग छान हिंगाची फोडणी बसते. तर अशा पद्धतीने छान कडकडीत तेल घातलं आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिरचीचा जो वास वगैरे असतो किंवा ते तिखटपणा असतो तो उडून जाण्यासाठी ह्याच्यामध्ये अजून एक प्रोसेस करायची, म्हणजे ती म्हणजे की ही मिरचीचं जे लोणचं आहे ते काचेच्या बरणीमध्ये भरून दोन दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. दोन तीन तीन दिवस याला उन्हामध्ये ठेवायचं, त्यानंतर हे लोणचं खाण्यासाठी अगदी परफेक्ट होतं. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं आहे लोणचं, मस्त. पुरी पराठ्यासोबत तर खूप छान लागतं. आमच्या घरात हे एका महिन्यामध्ये इतकं लोणचं संपवलं जातं. तर बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. आणि हे आपल्याला दोन दिवस उन्हात ठेवलं ना मग अजून क्वांटिटीमध्ये कमी होतं. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून ह्याच्यामध्ये तेल ॲड करू शकता. तर बघू शकता किती सुंदर झाले. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.